जनरल माइंड लाईफ नमस्कार माय ब्रदर बेसिक सेंटेंस, माझा भाऊ खूप चांगला आहे माय ब्रदर इज व्हेरी गुड तो माझा लहान भाऊ आहे ही इज माय यंगर ब्रदर माझा भाऊ माझ्यासारखा दिसतो माय ब्रदर लुक्स लाईक मी तो खूप हुशार आहे ही इज व्हेरी स्मार्ट तो शाळेत खूप अभ्यास करतो ही स्टडीज अलोट इन स्कूल माझ्या भावाचे नाव रोहित आहे माय ब्रदर्स नेम इज रोहित त्याला खेळायला आवडते ही लाईक्स टू प्ले माझा भाऊ क्रिकेटचा चाहता आहे माय ब्रदर इज अ फॅन ऑफ क्रिकेट आम्ही दोघं खूप जवळचे आहोत वी बोथ आर व्हेरी क्लोज तो माझा सर्वात चांगला मित्र आहे ही इज माय बेस्ट फ्रेंड तो रोज सकाळी लवकर उठतो ही वेक्स अप अर्ली एव्हरी मॉर्निंग माझा भाऊ मला अभ्यासात मदत करतो माय ब्रदर हेल्प्स मी विथ माय स्टडीज तो खूप जबाबदार आहे ही इज व्हेरी रिस्पॉन्सिबल मला त्याचा अभिमान आहे आय एम प्राऊड ऑफ हिम आम्ही एकत्र खूप मजा करतो वी हॅव अ लोट फन टुगेदर त्याला गाणी ऐकायला आवडतात ही लाईक्स टू लिसन टू साँग्स माझ्या भावाला चित्र काढायला आवडतात माय ब्रदर लाईक्स ड्रॉईंग तो खूप खोडकर आहे ही इज व्हेरी नॉटी तो मला नेहमी हसवतो ही ऑलवेज मेक्स मी लाप माझा भाऊ मला खूप प्रिय आहे माय ब्रदर इज व्हेरी डिअर टू मी डेली रुटीन अँड पर्सनॅलिटी तो वेळेचं खूप पालन करतो ही इज व्हेरी पंक्चल. त्याला सकाळी व्यायाम करायला आवडतो ही लाईक्स टू एक्सरसाइज इन द मॉर्निंग तो स्वतःचे सर्व कामं स्वतः करतो ही डज ऑल हिज वर्क बाय हिमसेल्फ माझ्या भावाला वाचनाची आवड आहे माय ब्रदर्स लव्स रीडिंग तो नेहमी नवीन गोष्टी शिकायला तयार असतो ही इज ऑलवेज रेडी टू लर्न न्यू थिंग्स त्याला इतिहास विषय फार आवडतो ही लाईक्स द सब्जेक्ट ऑफ हिस्ट्री व्हेरी मच माझा भाऊ खूप विचारशील आहे माय ब्रदर इज व्हेरी डाऊटफुल त्याचा स्वभाव शांत आहे ही हॅज अ क्लेम नेचर तो आई वडिलांचे खूप ऐकतो ही लिसन टू आवर पेरेंट्स व्हेरी वेल तो खूप चांगला मित्र बनतो ही मेक्स अ व्हेरी गुड फ्रेंड माझा भाऊ वेळेत झोपतो माय ब्रदर्स स्लिप्स ऑन टाईम त्याला संगणक वापरणे आवडते ही लाईक्स यूजिंग द कम्प्युटर त्याला नवे ॲप्स वापरून बघायला आवडते ही लाईक्स ट्राईंग न्यू ॲप्स माझा भाऊ वेळेवर शाळेत जातो माय ब्रदर गोज टू स्कूल ऑन टाइम. त्याला गणित खूप आवडते ही लव्स मॅट तो खूप कल्पक आहे ही इज व्हेरी इमेजिनेटिव तो नाटकामध्ये भाग घेतो ही पार्टिसिपेट्स इन ड्रामा त्याचे अनेक मित्र आहेत ही हॅज मेनी फ्रेंड्स माझा भाऊ स्वच्छता ठेवतो माय ब्रदर मेंटेन्स क्लीननेस तो दररोज आंघोळ करतो ही बाज वेवरी डे फिजिकल अपेरन्स माझा भाऊ उंच आहे माय ब्रदर इज टॉल त्याचे केस काळे आहेत हीज हिअर इज ब्लॅक त्याचे डोळे मोठे आहेत हीज आईज आर बिग तो नेहमी स्वच्छ कपडे घालतो ही ऑलवेज वेअर्स क्लीन क्लोथ्स तो खूप देखणं आहे ही इज व्हेरी हँडसम पर्सनॅलिटी ट्रेड्स माझा भाऊ प्रेमर आहे माय ब्रदर इज लविंग, तो सच्चा आणि प्रामाणिक आहे ही इज हॉनेस्ट अँड सिन्सियर तो मेहनती आहे ही इज हार्डवर्किंग तो शांत स्वभावाचा आहे ही इज ऑफ क्लेम नेचर तो कधीच रागवत नाही ही नेवर गेट्स अँग्री थँक्स फॉर वॉचिंग